Hello, welcome to new vlog. आज खूप दिवसानंतर मासे आलेत घरी आणि तर म्हटलं माशाची रेसिपी पण शेअर करावी आणि तुम्हाला पण दाखवावं कोणते कोणते मासे घेऊन आलोय. आत्ता जस्ट मार्केटमधून आलोय, फिश मार्केटमधून. आणि आज फॉर अ चेंज आम्ही तारली मासे आणले. तारली मासे मी कधी आणलेले नाही आहेत इथे, म्हणजे भोपाळला आल्यानंतर. आणि मला वाटतं हे दिसलेत पण मला पहिल्यांदाच, जास्त दिसले पण नव्हते. सो दिसले तर मी घेऊन आली. तारली मासे आहे, कोळंबी आहे आणि बांगडा आणलाय, कारण आज पण आम्हाला सुरमई नाही मिळाली, लास्ट टाइम पण मिळाली नव्हती, आज तर अवेलेबलच नव्हती. मागच्या वेळेला खूप जास्त मोठी होती, तेवढी आम्हाला संपणार नव्हती म्हणून आणली नव्हती. आणि बस आत्ताच मार्केटमधून जाऊन आलोय. ऑलरेडी साडेआठ पावणे नऊ वगैरे झालेत. सो मी पटापट बनवून घेते. कोणते कोणते मासे आणले ते मी तुम्हाला दाखवते. आणि कोळंबी मी आत्ता बनवणार आहे, थोडीशी फ्राय करते, थोडीशी ग्रेव्ही बनवते आणि तारली मासा फ्राय करते. बांगडा हा मी उद्यासाठी ठेवणार आहे, कारण बांगडा पण आम्ही दोघंच खातो, मी आणि माझे सासरे, बाकीचे खात नाहीत. सो मी आता बनवून घेते, आधी सगळं क्लीन करते आणि तुम्हाला मासे कोणते कोणते आणले ते पण दाखवते. So stay tune. ही आहे तारली, मी थोडीच आणली कारण आमच्या दोघांसाठीच आणली आहे, जास्त कोण खात नाही म्हणून. ह्याच्यामध्ये आहेत बांगडे, बांगडे पण मी अर्धा किलोच आणले. आणि याच्यामध्ये आहे कोळंबी, कोळंबी एक किलो आणली आहे आणि मस्त मोठी मोठी पण भेटली आहे कोळंबी एकदम. आता मी हे सगळं जरा वॉश करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बरं, इकडे मी मस्त मासे धुवून घेतलेत. इकडे आहे तारली मासे. ही कोळंबी मी दोन वेगवेगळ्या केल्यात, कारण एक मी ही मोठी मोठी थोडीशी आहे ती फ्रायसाठी केली आहे आणि ही ग्रेव्हीसाठी. आणि हा बांगडा आहे, त्याला मी मीठ आणि हळद लावून ठेवलेत. आणि ही थोडीशी एक्स्ट्राची कोळंबी आहे ती पण मी उद्यासाठी ठेवले. इकडे मस्त कोकम मी पाण्यात भिजवून ठेवलं आहे. आणि हे तिखट आहे, दोन प्रकारचं घेतलं, एक कलरवालं आणि एक तिखट, म्हणजेच आपली लाल बेडगी मिरची आणि हळद. आता हे सगळं मी टाकून याच्यामध्ये मिक्स करते आणि मग तुम्हाला मी दाखवते मॅरिनेशन करून. मस्त मी याच्यावरती सगळं तिखट मीठ वगैरे सगळं टाकून घेतलं आहे आणि मी छान हातानेच मिक्स करून घेते, कारण ते व्यवस्थित लागेल म्हणून. आणि मग थोडीशी मी याला आलं लसणाची पेस्ट पण लावून ठेवणार आहे. हे सगळं मी मिक्स करते आणि मी दाखवते तुम्हाला. त्याला मीठ आणि हळद लावून ठेवलं आहे. आता हा फ्रीजमध्ये ठेवते. हे इकडे पण मस्त मॅरिनेशन करून ठेवलं आहे मी.
तिखट, मीठ, हळद, आलं लसणाची पेस्ट वगैरे सगळं लावून. आणि आता हा डब्बा आणि हा डब्बा, हे दोन्ही पण डब्बे मी नेऊन ठेवते फ्रीजमध्ये. मॅरिनेशन तर झालं आहे, तोपर्यंत ग्रेव्हीची तयारी करून घेते. एक साईडला कुकर लावला आहे कारण ऑलरेडी लेट झाला आहे. नेहमी आम्ही लवकर जेवतो, पण आज थोडं माशा मासे आणायला गेलेलो मार्केटमध्ये, त्याच्यामुळे थोडासा लेट झाला. तर म्हटलं पटापट बनवून घ्यावं. आणि माझ्याकडे हा मसाला ऑलरेडी होता कांदा खोबऱ्याचा, तोच मी आता प्रॉन्सच्या ग्रेव्हीमध्ये वापरणार आहे. आणि मसाला वगैरे असेल तर होऊन जातं पटपट, जर मसाला करायचा असेल तर वेळ लागतो. इथे मी लसूण चेचून घेतले, एक मिनटं. हे बघा, मी याच्यामध्ये लसूण थोडी चेचून घेतले, टोमॅटो बारीक करून घेतला आहे आणि आपला हा मसाला पण ठेवला आहे. आता मी हे सगळं छान फोडणीला देते. इकडे माझं तेल पण तापत आलं आहे. लसूण आहे ती थोडीशी टाकून घेते आणि इकडे हा कांदा खोबऱ्याचा मसाला आहे तो पण टाकते. थोडासा जास्त घेतला आहे कारण मला ग्रेव्ही खूप जास्त पातळ नको आहे म्हणून. माझा मसाला चांगला भाजून झाला आहे, मस्त बाजूने तेल सुटलं आहे, तर मी टोमॅटो टाकून घेते आणि दोन मिनटंच टोमॅटोला परतवणार आहे मी. आणि त्याच्यामध्ये मग मी मसाले टाकते थोडे, कारण मी मॅरिनेशनला पण मसाले वापरले त्याच्यामुळे थोडे थोडेच टाकते आणि मग कोळंबी टाकते. बरं, इकडे मी मसाले सगळे टाकलेत, सगळे म्हणजे तिखट, मीठ आणि थोडीशी हळद टाकले. आणि थोडं तर तेल सेपरेट झाल्यानंतर जे मी हे मॅरिनेट केलेले कोळंबी आहे ती टाकून घेणार आहे. मस्त याला मिक्स करते, एक दोन मिनटं वाफ काढून घेते आणि मग पाणी टाकून उकळी काढते. बरं, इथे मी तांदळाचं पीठ, थोडंसं रवा, थोडंसं बेसन पीठ आणि तिखट आणि मीठ घेतलं, एकत्र करून घेतलं आहे सगळं, म्हणजेच आपल्याला कोळंबी फ्राय करण्यासाठी. आणि ही आहे मॅरिनेट केलेली मच्छी, मगाशी पण मी दाखवली, ही फ्राय करणार आहे. ही होती तो मी रस्सा तिकडे करायला टाकलाय आणि मस्त आता याच्यामध्ये घोळवून कोळंबी फ्राय करते छान. कोळंबीला काही शिजायला वेळ नाही लागत, त्याच्यामुळे होऊन जातं गडबडीत पण. आणि फ्राय मच्छी असल्याशिवाय मजा पण येत नाही आमच्याकडे जेवणामध्ये. मस्त मच्छी फ्राय करून घेते, रस्सा पण एक साईडला होतोय, भात झालाय, चपाती करते आणि मग जेवायला वाढते. आणि ही एक मच्छी आहे तारली, ती पण मी साईडला टाकते.
मस्त मच्छी फ्राय होऊन जाईल. आणि हे तीन मी हे मसाल्याचे करते, कारण माझ्या सासऱ्यांना हे रवा लावलेला आवडत नाही, सो मी म्हणून तशी टाकते मच्छी. आणि मस्त पाच मिनटं झाली की त्याला मी उलटसुलट करते. ही बघा मच्छी फ्राय होतच आहे आणि दोन्ही साईडला मस्त फ्राय करून घेते एक दहा दहा मिनटं वगैरे. तशी पण कोळंबी शिजायला फार जास्त वेळ लागत नाही. एक साईडून तर बघू शकताय तुम्ही मस्त एकदम झाले, टेस्टी झाले, छान लालसर कलर पण आलाय. आणि दुसरी साईड पण चांगली भाजून घेते, तोपर्यंत तारली मासा आहे त्याला पण उलटसुलट वगैरे करून घेते, कारण दोन्ही साईडून चांगला शेकला पाहिजे. आणि अगदी दहा मिनिटामध्येच मस्त मच्छी आपली फ्राय झाली आहे, बघू शकता तुम्ही दोन्ही साईडून चांगल्या प्रकारचे मस्त फ्राय झालेली आहे. उरलेले पण जे दोन होते तारली मासे ते पण मी भाजून घेतलेत, मस्त फ्राय करून घेतलेत. आणि तारली माशांना फार काटे असतात, त्याच्यामुळे मी कमी आणलेत बेसिकली. आणि या साईडला आपला कोळंबीचा रस्सा पण तयार आहे. मी अगदी तेल सेपरेट होईपर्यंत छान उकळी काढून घेतली आहे त्याला. आणि आता जेवायला पण वाढून घेते, कारण ऑलमोस्ट सगळं जेवण तयार आहे माझं. हे बघा इकडे चपाती आहे, कांदा लिंबू, कोळंबी फ्राय आहे, तारली फ्राय आहे आणि कोळंबीची आपली ग्रेव्ही. भात मी नंतर वाढणार आहे, सो तुम्ही पण या जेवायला. तर मस्त जेवण वगैरे झालंय आमचं, त्याच्यानंतरची सगळी आवरावर वगैरे पण झाली. आणि मासे वगैरे आमच्या घरी असतील ना तर एकदम असा हॅप्पी मूड असतो, कारण फार आवडतात मला, पृथ्वींना आणि बाबांना पण, कारण पहिल्यापासूनची ती सवय आहे खायची. आणि इथे थोडंसं मिळत नाही भोपाळमध्ये, म्हणजे ज्या ह्याने आम्हाला चिपळूण रत्नागिरीमध्ये मिळतात त्या ह्याने इथे थोडंसं मिळत नाहीत, पण कारण तेवढे फ्रेश नसतात, ट्रान्सपोर्टेशन नाही आहे वगैरे जे काही आहे ते. इकडे जे गोड्या पाण्यातले मासे असतात ते पटापट अवेलेबल होतात, पण ते आम्ही खात नाही. सो मस्त झालं, खाऊन पिऊन झालं. आणि तुम्हाला कसा छोट्या छोट्या रेसिपी वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर मला पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much for watching. Bye bye.